करमाळा पोलिसांनी चोरीचे आणि फसवणुकीचे तीन गुन्हे उघडकीस आणताना चार लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आरोपींकडून हस्तगत केले.
मनीषा श्रीनाथ जाधव, वय पंचवीस, राहणार सिद्धटेक, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या करमाळा शहरातील फुलसुंदर चौक ते सुभाष चौक इथं खरेदीसाठी आल्या असता त्यांच्या पर्समध्ये ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम दोन अज्ञात महिलांनी चोरून नेली होती. याबाबत करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगानं घटनेच्या ठिकाणचं C C T V footage प्राप्त करून घटनास्थळाचं तांत्रिक विश्लेषण करून संबंधित C C T V footage बाहेरच्या जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांना पाठवून मिळालेल्या माहितीनुसार संशयित महिला छकुली राहुल सुकळे उर्फ डुकळे, राहणार मौजे गोयकरवाडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर हिला ताब्यात घेण्यात आलं. तिचा सखोल तपास केला असता तिनं गुन्ह्याची कबुली दिली. तसंच गुन्ह्यातील चोरीला गेलेला पंचवीस ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांचा शंभर टक्के मुद्देमाल काढून दिला, तो जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Ranjit Mane, police head constable Ajit Ubale, police Naik Manish Pawar, Vaibhav Thengil, police constable Dnyaneshwar Ghongade, Somnath Jagtap, Ganesh Shinde, Arjun Gosavi, Taufiq Kazi, Milind Dahihande, Raviraj Gatkul, Amol Randil, Yogesh Yewale तर सायबर पोलीस ठाण्याकडील police head constable Venkatesh More यांनी बजावली.
सदर अ, गुन्ह्याच्या अनुषंगाने पूर्णपणे तपास करून संशयित ही रेकॉर्डवरील महिला आहे, तिचं नाव चकोली अ, राहुल सुकळे, ही गोयकरवाडी, तालुका जामखेड, अहिल्यानगर, त्याचप्रमाणे पुणे येथे राहते. तिचा देखील शोध घेऊन तिला ताब्यात घेऊन तिच्याकडून सदर गुन्ह्यातले संपूर्ण शंभर टक्के रिकव्हरी पंचवीस ग्रॅम अ, वजनाचे सोन्याचे दागिने रिकव्हर केलेले आहेत. सदरची कामगिरी ही आम्ही आमचे अ, आदरणीय पोलीस अधीक्षक सर श्री अतुल कुलकर्णी सर, आमचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री अ, प्रीतम यावलकर सर, आमचे डीवायएसपी सर श्री अजित पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी पोलीस निरीक्षक रणजित माने आणि आमचे अ, police head constable Ajit Ubale, Manish Pawar, Vaibhav Thengal, Dnyaneshwar Ghongade, Somnath Jagtap, Ganesh Shinde, Arjun Gosavi, अ, तसेच काझी, मिलिंद हांडे, मिलिंद गटकुळ, रंदील आणि योगेश येवले यांनी केलेली आहे.